स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्ह्यात राजकीय हालचाली वाढल्या. या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करत मंत्री मुश्रीफांनी भविष्यातील धोका ओळखत एकाच दगडात अनेक पक्षी मारण्यासाठी कसरत सुरू केली. दुसऱ्या बाजूला आमदार शिवाजी पाटील यांनी यावर नाराजी व्यक्त करत धडक भूमिका घेतली. यातून चंदगडमधील हालचालींनी अवघ्या जिल्ह्याचं लक्ष वेधले. या घडामोडींना विधानसभा लढतीदरम्यान घडलेल्या राजकीय हालचालींची किनार आहे. त्याचं झालंय असं, अजितदादा गटाचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांनी पुढाकार घेत चंदगड विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार तत्कालीन आमदार राजेश पाटील यांचा पराभव करून अपक्ष शिवाजी पाटील विजयी झाले होते. Devendra Fadnavis यांच्याशी असलेल्या संबंधामुळे त्यांनी भाजपचे समर्थक आमदार अशी भूमिका घ्यायला सुरुवात केली. त्यांनी विधानसभा निवडणुकीतील प्रतिस्पर्धी दौलत कारखाना चालवायला असलेले मानसिंग खोराडे व जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष अप्पी पाटील तथा विनायक पाटील यांची एकत्रित मोड बांधली. यातून महायुतीचे राजेश पाटील यांना खो दिला. या घडामोडीमुळे त्यावेळी सावध झालेल्या मंत्री हसन मुश्रीफ यांनी Sharad Pawar गटाच्या माजी आमदार संध्यादेवी कुपेकर व त्यांची कन्या नंदा बाभुळकर यांच्याशी जुन्या संबंधातून जुळवून घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. याचंच फलित म्हणजे हसन मुश्रीफ, राजेश पाटील व नंदा बाभुळकर यांनी गडहिंग्लज येथे काल एकत्रित येऊन चंदगड तालुक्यातील निवडणुकीत एकत्र लढण्याची घोषणा केली. तसेच कागल, गडहिंग्लज व मुरगुड येथील ही आघाडी कायम करण्याचा निर्णय घेतला. पण यामुळे महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र तयार झाले. चंदगड तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुती या संकल्पनेला तडा जाऊ लागलाय. अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी असलेल्या जवळीकतेतून भाजप समर्थक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. आजपर्यंत ज्या पटीत निधी मिळत नव्हता त्याच्या कितीतरी पटीनं आज चंदगडला निधी मिळू लागलाय. यामुळे पाटील यांचा स्थानिक राजकारणात दबदबा आणखी वाढतो आहे. म्हणूनच शिवाजी पाटील यांचा गट भविष्यात कायमपणे आपलं वर्चस्व ठेवणारा होऊ शकतो आणि याचा अप्रत्यक्ष परिणाम म्हणून मंत्री मुश्रीफांसह Sharad Pawar गट व इतर नेते या मतदारसंघावर ठेवत असलेला होल्ड कमी होण्याची दाट शक्यता आहे. ही शक्यता कमी करण्यासाठी याला आजच पायबंद घालता यावा म्हणून मंत्री मुश्रीफांनी विशेष प्रयत्न करत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजेश पाटील आणि Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांची कन्या नंदाताई कुपेकर यांनी आगामी निवडणुकीसाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. या बैठकीत निम्म्या जागा वाटून घेण्याचं सूत्र पक्क झाले. या निमित्तानं विधानसभेचे दिवंगत अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर आणि नरसिंह पाटील हा प्रबळ गट एकत्र येण्याच्या हालचाली देखील आता गती घेत आहेत.
हसन मुश्रीफ यांच्या कागल विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या गडहिंग्लज या मोठ्या नगरपालिकेमध्ये जनता दलाचे दिवंगत प्रदेशाध्यक्ष माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांची कन्या माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी, काँग्रेसचे विधान परिषद गटनेते सतेज पाटील, जनस्वराज शक्तीचे संस्थापक आमदार विनय कोरे यांनी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. तसं घडल्यास ही आघाडी आणखी प्रभावी ठरू शकते. या बाबी लक्षात घेऊन मंत्री मुश्रीफांनी आपण कमी पडू नये यासाठी हा युतीचा प्रयत्न केला आणि तो आज सक्सेस झालाय. एकीकडे गडहिंग्लजमधील नव्या आघाडीला शह देताना चंदगडमधील आमदारांचा प्रभाव रोखण्यासाठी मुश्रीफांनी या चाल खेळल्यात. यावर शिवाजी पाटलांनी पुन्हा सावध भूमिका घेतली. त्यामुळे कालपर्यंत महायुती म्हणून भावनिक होणारे शिवाजी पाटील आता स्वबळाचा नारा देत येणाऱ्या लढतीला सामोरं जाणार आहेत. चंदगड आणि पंचक्रोशीसाठी सुरू असलेला हा लपंडाव कोणाच्या पत्त्यावर पडणार आणि चंदगडचा गड कोण राखणार याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागली. त्या त्या अपडेट घेऊन आम्ही पुन्हा येऊ, तोपर्यंत पाहत राहा.